समृद्धी नाशिक जिल्हा, मराठवाडा, विदर्भ या पूर्ण भागामध्ये एवढंच एक स्टेडियम राहील. I P L चालेल, I P L नाही तर नॅशनल गेम चालेल, नॅशनल गेम नसेल तर एशियन गेम चालतील. म्हणजे जे इकोसिस्टम बनवायचं असेल का नुसतं भाविकांवर आपलं काम होणार नाही, लक्षात ठेवा. जनसामान्य माणसाला परमार्थाकडं कधी कोणत्या परमार्थाकडे कल होईल आपण सांगू शकत नाही. आता तुम्ही पहा, रीलमध्ये खाटूश्यामचा एकदम सध्या फॅड चालू आहे. आपल्या मतदारसंघात सगळे आता मला निम्मे लोक पत्रकार खाटूश्याम म्हटलं बाबा कोण, तर मीच कधी गेलो नाही, पण रीलमध्ये चालल्यामुळं लोक तिकडे त्यांचा कल वाढला. मधल्या कालावधीमध्ये अमरनाथच्या यात्रेचा कल वाढला होता, वैष्णोदेवीला आता लोक जायला लागले. तर सांगायचं तात्पर्य काय की प्रत्येक परमार्थाला एक काळ मर्यादाही असू शकते, लोकांच्या भावना कोणत्या देवाप्रती बदलतील, तर नुसतं भाविकांवर अवलंबून असलेल्या अर्थव्यवस्था नको. एम I D सीमध्ये उद्योगाच्या माध्यमातून अर्थव्यवस्था राहील, I P एलच्या माध्यमातून या खेळ खेळ जगतशी निगडीत अर्थव्यवस्था येईल. तर अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण असे व्यवसाय निर्माण करावेत ज्यामध्ये आपल्याला फार लोकांना आणण्यासाठी मेहनत करायची गरज नाही पडली पाहिजे. आणि बाबांच्या नावाचा तो फायदा आपण आपल्या या परिसरातल्या युवकांच्या रोजगारासाठी, मुलांच्या घरांच्या स्थिरतेसाठी हे आपल्याला करणं आवश्यक आहे. नोकऱ्या मर्यादित आहेत, नोकऱ्या संपत चालल्या आहेत. मग प्रश्न येतो, लोक म्हणतात स्वयंरोजगार करा, पण स्वयंरोजगारसाठी तशी अर्थव्यवस्था जर निर्माण झाली तर स्वयंरोजगार वाढू शकतो. मी दुकान टाकू राहिलो पण तर रस्ताच नाही जायला, तर राहत्याची बाजारपेठ आज विकसित करण्यामध्ये आपला फार मोठा आपण फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये शिर्डीला आणि शिर्डीच्या पंचकृषीला आपण एका वेगळ्या दिशेने घेऊन जाणार आहोत, एका वेगळ्या वाटचालीकडे घेऊन जाणार आहोत. आणि राजकारण जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा मग मतं मागायची आवश्यकता राहणार नाही, असं माझं व्यक्तिशः मत आहे. विधानसभेचा जो प्रवास आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू केला, तेव्हा विधानसभेच्या कालावधीमध्ये अनेक लोकसभेचा पराभव झाल्यावर बरेचसे मला पत्रकार आमचे जुने सहकारी भेटले, काही नवीन मुलं भेटले, त्यांनी सांगितलं कुठं आपण चुकतोय, काय बदल केला पाहिजे. तुमचा सल्ला फार स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा, विकास कामांच्या आधारावर राजकारण करणारा. कुठंतरी मी तेवढंही मोठं व्यक्तिमत्व जरी नसेल पण त्यातले काही गुण मी माझ्यामध्ये घेऊन काम करणारा माणूस आहे. मी स्पष्ट बोलतो, मी विकासामध्ये विश्वास ठेवतो, मी या बाकीच्या राजकारणामध्ये येत नाही, माझं टाईम टू टाईम शेड्यूल चालतं, मला टाईम चुकवायला आवडत नाही. तर काही गुण अजितदादांचे जे मी अगोदरपासून पाहिले आणि जे घेतले, सगळ्यांचं अवलोकन आपण नाही करू शकत, कारण की त्यांची आणि आपली आर्थिक परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
पण जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण करत राहणार. पण विकास हा मूळ मंत्र पाहिजे हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं आणि त्या अनुषंगाने आपण सातत्याने ते फॉलो केलं. तर मला परत आपल्याला विनंती राहील की कधीही कुठलीही गोष्ट आमच्याकडून चुकत असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनात आणून देण्यामध्ये अजिबात संकोच करत नका. राजकीय प्रक्रिया असते, कधी कधी गावात एखाद्या दौऱ्यावर आलो किंवा शहरात आलो, तुम्ही आजूबाजूला पाहतात, लोक कधी काही लोकांचं मत माझ्याबद्दल किंवा साहेबांबद्दल काही वेगळं असेल, कुठला मुद्दा तुम्हाला वाटतो गंभीर आहे, तर तुम्ही एक पत्रकार म्हणून नाही पण एक नागरिक म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडत तो मुद्दा निदर्शनात आणून दिल्यानंतर आम्हाला शक्य असेल तर आम्ही कारवाई करू. शेवटी तुम्ही पत्रकार म्हणून मग यूट्यूब किंवा आपल्या लाईव्ह चॅनलवाले असतील, लोकल चॅनलवाले असतील, टेलिमीडियावाले असतील, प्रिंट मीडियावाले असतील, तुम्ही आमचे कान आहात आणि डोळे आहात. कार्यकर्ता कधी वास्तविक सांगत नाही. कार्यकर्त्याला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात, किंबहुना कार्यकर्त्याला नेत्याजवळ यायचं असेल तर नेत्याबद्दल चांगलंच बोलतो. पण पत्रकारिता ही निर्भीड असली पाहिजे. कुठल्याही प्रकारे पक्षपातीपणा न करता समाजाचे प्रश्न हे आणले गेले पाहिजे. आणि मी अनेक जे नवीन चॅनलचे आमचे मित्रपरिवार आलेत, युवक आलेत, बरेचसे लोकांनी आता चॅनलही सुरू केले, बरेचसे लोक बातम्या दाखवतात, काही आमचा फायदा मला भरपूर झाला. कारण की कधी कधी गाव पातळीवर काय गलिच्छपणा चालू आहे आमच्या पदाधिकाऱ्यांकडून हे पण आम्हाला माहीत होत नसतं. तर ते या पत्रकारितेच्या माध्यमातून लोक ग्राउंड रियालिटी पुटअप करतात आणि त्याचा फायदाही होतो. तर मी कधीही एवढे पत्रकार बसले, मी कधीही आजपर्यंत माझ्या पंधरा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या विरुद्ध बातमी टाकू नका असं कधीही कोणालाही फोन लावलेला नाही. उलट बातमी विरोधात एखाद्या गावाच्या प्रश्नावर किंवा तालुक्याच्या प्रश्नावर आली तर मी फोन या मला आता मला छोटे छोटे मुद्दे काढतील काही ना काहीतरी, गटारीचं पाणी तुंबलं, हे तुंबलं, ढापा नाही, तेही सोडू आपण. बिबटे आले तर बिबट्यांचे मार्ग आपण आता निमगाव जाळीला निमगाव जाळीला दुधेश्वर गड आहे. मी कालच प्रेझेंटेशन त्याचं पाहिलं. आपण पस्तीस कोटी रुपये खर्च करून तिथं बिबट सफारी तयार करतो. बिबट सफारी तयार करून तिथं जवळपास पूर्ण फेन्सिंग, अँफी थिएटर आणि डेव्हलप करून चार चाकी गाड्या पूर्णपणे केजमध्ये आतमध्ये सोडून द्यायच्या आणि बिबटे पाहिजे.